आपण आपल्या पद्धतीने राईड करू शकतो. म्हणजे जिथं लेझर वगैरे टाकलेत. Hello, this is vlogkhor ayush, welcome back to my YouTube channel. So मित्रांनो, आज आहे 26 जानेवारी. हो, 26 जानेवारीच्या तुम्हाला हार्दिक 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 शुभेच्छा. 26 जानेवारीच्या निमित्तानं आपण चाललोय एका मॉर्निंग राईडला. स्पेशली म्हणजे आज ग्रुप राईड करतोय. एक्सपल्सचा जो पुण्याचा ग्रुप आहे, सो त्या ग्रुपला आज जॉईन होतो आपण. ग्रुप राईड आपण ॲक्च्युली पहिल्यांदा करतोय. सो खूप एक्सायटेड त्या गोष्टीसाठी. काय काय गोष्टी होतात किंवा कशा गोष्टी असतात ग्रुप रायडिंगमध्ये हे तुम्हाला मी नंतर थोड्या वेळ सांगतोच. बाहेर एवढ्या साऱ्या बाईक्स आल्यात ना, आजच्या राईडसाठी खूप एक्सायटेड. आजचा एक्सपिरियन्स भयानक असणार आहे आणि पुढं ब्लॉग एकदम खतरनाक असणार आहे. So stay tune.
Happy Republic Day. Sorry, प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. पाहिजे. सो काही ट्रॅफिक रूल्स, काही ग्रुप्सचे इन्स्ट्रक्शन असणार आहेत टुवर्ड्स आपल्याला आपल्या ज्या वेन्यूला जायचे तिथपर्यंत. सो जे काही आहेत रूल्स अँड रेग्युलेशन्स ते आपले किरण भाऊ सांगणार आहेत. तर प्लीज सगळ्यांनी ते नीट ऐका आणि ते फॉलो करायचे सगळ्यांना.
Good morning everyone. Sahyadri trail seeker के इस राइड पे आपका स्वागत है. तो हम इस राइड पे सिंगल फॉर्मेशन पे चलेंगे, एक के पीछे एक ही चलेगा. ओके, गॉट it सब?
हाँ.
ओके, कोई किसी को बिल्कुल ओवरटेक नहीं करेगा, चाहे कुछ भी हो जाए. हर एक के पीछे रहना है. अगर कोई ब्रेकडाउन होता है उसके पीछे रुकना है, बाकी सब उसको हेल्प मिल जाएगा.
सो मोस्टली जहाँ तक का अपना कार्ला से हमको लेफ्ट लेना है टुवर्ड्स जो लोहगढ़ विसापुर का अपना रास्ता है वहाँ से.
एनीथिंग?
सो आफ्टर रेलवे क्रॉसिंग हमने वहाँ से आगे जो जो टर्न्स है इंपॉर्टेंट, वहाँ पे हमने छोटे छोटे पोस्टर्स भी लगाए हुए हैं हमारे. तो वहाँ से आपको नेविगेशन दिख जाएगा कि अगर एक आधा बंदा पीछे छूट रहा है तो वो फॉलो करके आ सकता है लोकेशन तक. तो बाकी जो है रूल्स बस यही है कि वो फॉलो आपको कंपलसरी करना है गाइस. कि क्या है ना, थोड़ा डिसिप्लिन में दिखाना है. सबसे इम्पोर्टेंट थिंग कि रास्ते पे मस्ती करनी नहीं है किसी. जहाँ पे आपका वेन्यू है भाई वहाँ पे आप बिंदास कुछ भी करो, we allow you, but highway पे कुछ भी आज होना नहीं चाहिए. तो इसको फॉलो करो. और ये भी अभी अभी क्लियर कर रहा हूँ मैं, अगर कोई मुझे रास्ते पे मस्ती करते हुए दिखेगा, मेरे एडमिन पे रहे हो, कोऑर्डिनेटर रहे हो, कोई भी रहो, उसको नेक्स्ट राइड से हम अलाउ नहीं करने वाले हैं.
सो प्लीज अभी बोल रहा हूँ, प्लीज ये फॉलो करना है सबको.
So guys,
Attention, attention, attention.
Shout out for our country, ठीक है? 3 times Vande Mataram, last time Bharat माता की जय. ओके, हिलना चाहिए ये चौक पूरा. 1 2 3, वंदे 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 भारत माता की
गणपती बाप्पा. चला, आता सगळ्यात पहिल्यांदा लाईनअप रेडी होईल, त्याच्यानंतर आपली राईड चालू होईल. कडच्या गणपती बाप्पा मोरया, मंगळमूर्ती मोरया, कडच्या गणपती मोरया, मंगळमूर्ती मोरया. चला, राईडला आपल्या सुरुवात झालेली आहे. मुंबई 133, लोणावळा 36 आणि वडगाव 10. आपल्याला फक्त लोणावळ्यापर्यंत जायचं आहे. आजच्या राईडची एक छोटीशी अपडेट देतो. आजची ही राईड जी आहे 26 जानेवारीच्या निमित्तानं सह्याद्री ट्रेल्स ट्रेकर्स हा जो पुण्यातला एक्सपल्सचा ग्रुप आहे त्यांनी ऑर्गनाईज केलेली आहे, जो म्हणजे प्रदीप त्याचा हेड आहे. सो तो आता राईड लीड करतोय आणि त्याच्यानंतर बाकीचे जे नवीन आहेत, म्हणजे नवीन म्हणजे या ग्रुपमध्ये नवीन राईड करतात आहे, सो ते मध्ये आहेत आणि बाकीचे जे एक्सपिरियन्स रायडर आहेत ते मागे आहेत. सो आपण पण त्या नवीनमधले आहेत, म्हणजे ऑलमोस्ट माझ्या अगोदर 20 एक बाईक तर आहेत, म्हणजे अराउंड आज 100 ते 120 पर्यंत बाईक आहेत एक्सपल्सच्या. एवढा मोठा ग्रुप झालेला आहे आज. ग्रुप राईडमध्ये जाम मजा येते, कारण की सगळे एकदम नवीन नवीन लोक भेटतात, नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतात त्यांच्याकडून. सो ग्रुप राईडचा हा एक फायदा आहे की खूप साऱ्या गोष्टी कळतात, ज्या राईड रिलेटेड असतात, बाईक रिलेटेड असतात, सेफ्टी रिलेटेड असतात. खूप साऱ्या गोष्टी छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटी ग्रुप्समध्ये होत राहतात. सो माझा आजचा पर्पज हाच होता ग्रुप राईड करायचा, की एक ग्रुप राईड करून एक्सपिरियन्स घ्यायचा होता मला, कारण की आपण आत्तापर्यंत कधीच असा पण घेतला नव्हता ग्रुप राईडचा एक्सपिरियन्स. बेसिकली हा जो ग्रुप आहे पुणे एक्सपल्स आणि मुंबई एक्सपल्स, हे दोन ग्रुप आहे, ते एकत्र येऊन राईड करतात, ब्रेकफास्ट राईड करतात किंवा वन डे राईड करतात. जास्ती मोठी राईड करत नाही लोक, कारण की सगळे वेगवेगळ्या फॉर्मॅटमधले किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामधले लोक आहेत, त्यामुळं मोठी राईड करत नाही आणि एवढ्या लोकांची एकत्र सुट्टी मिळणं कदापिच पॉसिबल नाही आहे. जनरली काय होतं ग्रुपमध्ये माहिती आहे का, वेगवेगळ्या ठिकाणावरून वेगवेगळ्या रायडिंग स्किलचे रायडर्स एकत्र येतात, तेव्हा ग्रुप राईड होते आणि त्याच्यामध्ये खूप डिसिप्लिन राहावं लागतं. ॲक्च्युली जो लीड करतो तर त्याला सगळ्यांनी फॉलो केले तर व्यवस्थित ग्रुप राईड होते. एकाने रूल्स पाळला तर सगळ्यांनी तो फॉलो करायचा असं, आणि ऑब्व्हियसली ती गोष्ट करायला पाहिजे. सोलो राईडमध्ये तसं नाही होतंय, आपण आपल्या पद्धतीने राईड करू शकतो, म्हणजे जिथं थांबायचं तिथं थांबायचं, जिथं ब्रेकफास्ट करायचा तिथं ब्रेकफास्ट करायचा किंवा जेवायचं, किंवा आपण आपल्या अकॉर्डिंग प्लॅन बनवू शकतो, आपण आपल्या अकॉर्डिंग इटनरी बनवू शकतो. तसं ग्रुपमध्ये होत नाहीये. हा ग्रुप राईडचा ॲडव्हान्टेज आणि डिसॲडव्हान्टेज होता.
कॉर्नरिंग आपला आवडता कार्यक्रम. एक जरी स्लो झाला ना, सगळे स्लो होतात. आणि ग्रुप राईडमध्ये काय होतं, एखाद्या वेळेस तुम्ही जर ओव्हरटेक केलं ना, तर मग तो काय बोलतो त्याला, सगळ्यात मोठा गुन्हा असं मानलं जातं. एंड ऑफ the moment काय आहे की डिसिप्लिन महत्त्वाचं असतं राईडमध्ये, ग्रुप राईडमध्ये स्पेशली. ग्रुपमध्ये एक एक्सपल्स गाडी आहे, म्हणजे एक्सपल्स आहे, एक नंबर बनवले भावाने, काय पण बोला, मला लय आवडली त्यांनी बनवली ना, मॉडिफाईड केली, थोडीशी मॉडिफाईड केली, जास्त काय वेगळं केलं नाही आहे, पण एक परफेक्ट मॉडिफाईड केलेली आहे. I don't know का थांबले सगळे, बट ह्याचा हेल्मेट बघा ना, काय फनी हेल्मेट वाटतंय. से हाय. चला, लोणावळ्याच्या अलीकडे म्हणजे कार्ला लेणीच्या इथं थांबलेलो, थोडासा ब्रेक. I don't know कोणत्या गोष्टीसाठी थांबलेलो, बट चला छोटासा एक ब्रेक झाला. सो आता इथून परत त्या गावामध्ये निघणार आहे जिथे ब्रेकफास्ट अरेंज केला आहे, छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटी होणार आहे. सो तिथे जाऊन बाकीच्या गोष्टी दाखवतो. एक नंबर अशी राईड होते आता सध्या तरी. कार्ले लेणी आलेलं आहे, आपण थोड्याच अंतरावरती मे बी असू शकतो. माझ्या डाव्या साईडला मस्त असं सनराईज होता ना, एक नंबर असा व्ह्यू. रोड थोडासा कच्चा झालेला दिसतोय, पण ठीक, तेव्हाच जाऊन आपल्याला कुठं मजा येणार आहे राईडला. आणि ऑफ रोड आज एक नंबर अशी करणार आहे आपण, खतरनाक असा ऑफ रोड करणार आहे. त्यासाठी स्टे ट्यून. ब्रिजचं काम चाललंय, मे बी डायव्हर्जन आलेलं आहे छोटंसं. ये बघा, टेल करूया चला. काय व्ह्यू आहे, एक नंबर असा व्ह्यू आहे. वा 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 वा. हा जो माझ्या लेफ्ट साईडला मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे, राईट साईडला Lonavala to Pune railway track आहे, आणि हा वरतून ब्रिज. इथून सरळ गेलं ना हे माझ्या मामाचं गाव.
ओहो ओहो ओहो, ऑलमोस्ट सगळे टेल करतात आहे. आपण पण करूया टेल. काही वरतून व्ह्यू दिसतोय यार. गुल्लक एन्जॉय करतेस की नाही? मला असं वाटतं डेस्टिनेशन इथं आपलं आलेलं आहे. We reach our destination. ही बघा भावाची एक नंबर अशी बनवली आहे भावाने, लेझर वगैरे टाकलेत. हो हो, पोचलेलो आहे, पोचलेलो आहे, पोचलेलो आहे.